MUKHYAMANTRI MAZI SHALA SUNDAR SHALA हे अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानामध्ये कोणत्या शाळांचा सहभाग असेल, कोणत्या स्तरावर याचे मूल्यमापन केले जाईल, मूल्यमापनाचे अर्थात गुणदानाचे निकष काय असतील, त्याचप्रमाणे विविध स्तरावर किती रुपयांचे बक्षिसे प्राप्त होणार आहेत इत्यादीबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी दीपक आपल्या सर्वांचे शिक्षणाची बाराखडी या सिरीजमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाची उद्दिष्टे आहेत की विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गुणवत्ता विकास करण्यासोबतच अध्ययन, अध्यापन व प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन दिले जावं, शिक्षणासाठी पूरक आणि आनंददायी वातावरण निर्माण व्हावे, क्रीडा, आरोग्य, वैयक्तिक व परिसर स्वच्छतेचे महत्त्व विद्यार्थ्यांना लक्षात यावे, राष्ट्रप्रेम व राष्ट्रीय एकात्मता याबाबत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावे, विशिष्ट कौशल्य आत्मसात करण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व पटवून द्यावे, विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण व्हावी आणि शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी व पालक यांच्यात शाळेविषयी कृतज्ञतेची व उत्तरदायित्वाची भावना निर्माण करणे ही या अभियानाची उद्दिष्टे आहेत. राज्यामध्ये सन 2020-2021 पासून राबविण्यात येत असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेच्या अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाच्या अंतर्गत राज्यातल्या सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांचा सहभाग राहणार आहे. हे अभियान दोन गटांमध्ये राबविण्यात येत आहे. पहिल्या गटामध्ये राज्यातल्या सर्व शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा समावेश राहणार आहे, तर उर्वरित सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांचा समावेश हा दुसऱ्या गटामध्ये राहणार आहे. हे अभियान 45 दिवसात आयोजित करायचे आहे. दिनांक 1 जानेवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 हा कालावधी माननीय आयुक्त कार्यालय यांच्याकडून निर्धारित करण्यात आलेला आहे. या अभियानांतर्गत प्रत्येक शाळेचे 100 गुणांचे गुणांकन होणार आहे. त्या गुणांच्या आधारावर गुणानुक्रमे तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर व राज्यस्तरावर शाळांना पारितोषिके प्राप्त होणार आहे. या 100 गुणांमध्ये दोन गट आहेत. पहिला गट हा 60 गुणांकरिता आहे. त्यातील शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण याकरिता 10 गुण देण्यात आलेले आहेत. यामध्ये पुन्हा विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट याकरिता 2 गुण आहेत. शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षांचे रोपण व जोपासना याकरिता 3 गुण आहेत. शाळेच्या इमारती व संरक्षक भिंतीची रंगरंगोटी याकरिता 2 गुण आहेत. प्रबोधनात्मक सुविचार, चित्रे, बोलक्या भिंती इत्यादींकरिता 3 गुण आहेत. या पद्धतीने हे 10 गुण शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण याकरिता आहेत.
विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील, व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग याकरिता 15 गुण आहेत. शाळेमध्ये मंत्रिमंडळ किंवा बाल संसद स्थापन केलेली असल्यास त्याला 2 गुण आहेत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचा सहभाग असल्यास त्याला 2 गुण आहेत. शाळेच्या आवारात परसबागेची निर्मिती करण्यामध्ये व देखभालीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असल्यास त्याला 3 गुण आहेत. मेरी माटी मेरा देश या उपक्रमातील विद्यार्थ्यांच्या सहभागाला 3 गुण आहेत. शाळेमध्ये बचत बँक असून त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असल्यास त्याला 2 गुण आहेत. नवभारत साक्षरता अभियानातील शाळेच्या सहभागाकरिता 3 गुण राहणार आहेत. या पद्धतीने 15 गुणांची विभागणी आहे. शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासाकरिता आवश्यक अवांतर उपक्रम याकरिता 10 गुण आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांचे शाळेतील उपस्थितीचे प्रमाण याकरिता 2 गुण, महावाचन चळवळीतील विद्यार्थ्यांचा सहभाग याकरिता 2 गुण, वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा, संगीत स्पर्धा, इतर कला स्पर्धा यांचे आयोजन आणि त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग याकरिता 3 गुण, ती NCC, scout guide, MCC व समान प्रकारच्या इतर उपक्रमातील विद्यार्थ्यांचा सहभाग याकरिता 3 गुण राहणार आहेत. शाळेची इमारत व परिसराची स्वच्छता याकरिता 10 गुण आहेत. यामध्ये स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा 2 मधील सहभाग याकरिता हे 10 गुण देण्यात येणार आहेत. राष्ट्रीय एकात्मतेला प्रोत्साहन देणाऱ्या उपक्रमांकरिता 5 गुण आहेत, तर विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन व त्यामधील विद्यार्थ्यांचा सहभाग याकरिता 10 गुण आहेत. या पद्धतीने या 6 मुद्द्यांवर एकूण 60 गुण देण्यात आलेले आहेत. शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग याकरिता असणाऱ्या 40 गुणांची गुणविभागणी याप्रमाणे आहे. आरोग्य या अंतर्गत 15 गुण देण्यात आलेले आहेत. त्यातील 5 गुण हे आरोग्य तपासणी शिबिर याकरिता आहेत. शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी उपलब्ध असल्यास त्याला 2 गुण आहेत. बदलत्या जीवनशैलीमुळे विद्यार्थी दशेतच लठ्ठपणा, मधुमेह यासारख्या आजारांची माहिती यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केलेले असल्यास त्याला 3 गुण आहेत. किशोरवयीन विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत समुपदेशन सत्राचे आयोजन केले असल्यास त्यासाठी 3 गुण आहेत. हात स्वच्छ धुण्याचे योग्य पद्धतीचे प्रात्यक्षिक व त्यासाठीची सुविधा शाळेमध्ये उपलब्ध असल्यास त्यासाठी 2 गुण आहेत. या पद्धतीने आरोग्याकरिता 15 गुण आहेत. आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास याकरिता 10 गुण आहेत. या अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासूनच आर्थिक साक्षरता रुजविण्यासाठी उपक्रम व व्याख्याने आयोजित केलेले असल्यास त्याकरिता 5 गुण आहेत. स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार, उद्योग अशा विविध क्षेत्रात भविष्यामध्ये करिअर घडविण्याच्या विद्यार्थ्यांना कोणत्या संधी उपलब्ध आहेत हे सांगणारे विविध उपक्रम आयोजित केलेले असल्यास त्याकरिता 5 गुण आहेत. शाळेतील भौतिक सुविधा तसेच आधुनिक साधनांची उपलब्धता याकरिता समाजसहभाग याकरिता 3 गुण राहणार आहेत.
शाळा व्यवस्थापन समितीने पार पाडलेल्या अन्य कोणत्याही प्रभावी कामकाजाकरिता 2 गुण राहणार आहेत. त्यानंतर तंबाखूमुक्त शाळा अभियान याकरिता 1 गुण, प्लॅस्टिक मुक्त शाळा याकरिता 2 गुण, शिल्लक अन्नावर योग्य ती प्रक्रिया करून विल्हेवाट लावण्यासाठी अभिनव उपक्रम राबविला जात असल्यास त्याला 2 गुण राहणार आहे. शाळेमध्ये विविध विद्यार्थी केंद्रित उपक्रम व त्या उपक्रमांकरिता समाजाचा सहभाग याकरिता 5 गुण राहणार आहेत. या पद्धतीने हे 40 गुण राहणार आहेत. पहिल्या भागाचे 60 गुण व या दुसऱ्या भागाचे 40 गुण असे एकूण 100 गुणांचे गुणांकन राहणार आहे. या पद्धतीने प्रथम तालुका स्तरावर मूल्यमापन केले जाणार आहे. प्राथमिक स्तरावरील मूल्यांकनाची जी समिती राहणार आहे त्यामध्ये केंद्रप्रमुख हे अध्यक्ष, तर स्थानिक स्वराज्य संस्थे आणि खाजगी अनुदानित शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य राहणार आहे. या पद्धतीने एका तालुक्यात जितके केंद्र आहेत तेवढ्या समित्या तयार होतील. ह्या समित्या आपले स्वतःचे कार्यक्षेत्र सोडून अन्य कार्यक्षेत्रात अर्थात अन्य केंद्रात जाऊन मूल्यांकन करतील. त्या मूल्यांकनाच्या आधारावर प्रत्येक केंद्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेची उत्कृष्ट शाळा व प्रत्येक केंद्रातील इतर व्यवस्थापनाच्या शाळेतील उत्कृष्ट शाळा यांची निश्चिती केली जाईल. त्यानंतर तालुका स्तरावर पुढील मूल्यमापन समिती आहे. या मूल्यमापन समितीमध्ये माननीय गट विकास अधिकारी हे अध्यक्ष आहेत, तर मुख्याधिकारी, गट शिक्षण अधिकारी आणि सेवाज्येष्ठ विस्तार अधिकारी हे सदस्य राहणार आहेत. ही समिती प्रत्येक केंद्रातून ज्या उत्कृष्ट शाळा निवडण्यात आलेल्या आहेत त्या शाळांचे मूल्यांकन करून स्थानिक स्वराज्य संस्थेतील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या शाळा, त्याचप्रमाणे इतर व्यवस्थापनाच्या शाळांमधील प्रथम, द्वितीय, तृतीय शाळांची निवड करते. या पद्धतीने तालुकास्तरीय मूल्यमापनाचे कामकाज पूर्ण होईल. त्यानंतर प्रत्येक तालुक्यातील प्रथम क्रमांकाची शाळा याचं मूल्यमापन जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीकडून केल्या जाणार आहे. यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी हे या समितीचे अध्यक्ष राहणार आहेत. प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था हे याचे सदस्य असतील. शिक्षणाधिकारी प्राथमिक सुद्धा सदस्य असतील आणि संबंधित उपशिक्षणाधिकारी हे याचे सदस्य सचिव असतील. जिल्हा स्तरावरील ही समिती प्रत्येक तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेतील सर्वोत्कृष्ट शाळा व इतर व्यवस्थापनाच्या शाळांमधील सर्वोत्कृष्ट शाळा यांचे मूल्यमापन करेल. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेतील शाळातील पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकांची शाळेची निवड, त्याचप्रमाणे इतर व्यवस्थापनाच्या शाळांमधील पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकांची शाळेची निवड जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीद्वारे केली जाईल. प्रत्येक शैक्षणिक विभागाच्या अंतर्गत असणाऱ्या जिल्ह्यातील प्रथम क्रमांकांच्या शाळा ह्या विभागस्तरीय मूल्यांकनासाठी पात्र असतील. विभागनिहाय प्रत्येक जिल्ह्यातील प्रथम क्रमांकांच्या शाळांचे मूल्यांकन करण्याकरिता माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या अध्यक्षतेमध्ये विभागस्तरीय मूल्यांकन समिती असेल. ही समिती विभागातील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकांच्या शाळांची निश्चिती करेल. प्रत्येक विभागातून प्रथम क्रमांकांच्या शाळांच्या कामगिरीचा आढावा घेऊन त्यापैकी सर्वोत्तम कामगिरी बजावलेल्या शाळांची निवड राज्यस्तरावर करण्याकरिता राज्यस्तरीय समिती असेल. या समितीमध्ये माननीय आयुक्त शिक्षण हे अध्यक्ष असतील. माननीय शिक्षण संचालक प्राथमिक व माननीय शिक्षण संचालक माध्यमिक हे सदस्य असतील.
तर माननीय सहसंचालक प्रशासन हे सदस्य सचिव असतील. या अभियानांतर्गत पारितोषिक प्राप्त होणाऱ्या शाळांना किती रुपये मिळणार आहे याची माहिती आता आपण पाहणार आहोत. तालुका स्तरावर पहिल्या क्रमांकाच्या शाळेला 3 लक्ष रुपये, द्वितीय क्रमांकाला 2 तर प्रथम क्रमांकाला 1 लक्ष रुपये पारितोषिक राहणार आहे. जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांकाला 11 लक्ष, द्वितीय क्रमांकाला 5 लक्ष तर तृतीय क्रमांकाला 3 लक्ष रुपये बक्षीस राहणार आहे. त्याचप्रमाणे विभाग स्तरावर प्रथम क्रमांकाकरिता 21 लक्ष, द्वितीय क्रमांकाकरिता 11 लक्ष तर तृतीय क्रमांकाकरिता 7 लक्ष रुपये बक्षीस राहणार आहे. राज्यस्तरावर प्रथम पारितोषिक प्राप्त होणाऱ्या शाळेला 51 लक्ष रुपये, द्वितीय क्रमांकाकरिता 21 लक्ष रुपये तर तृतीय क्रमांकाकरिता 11 लक्ष रुपये पारितोषिक प्राप्त होणार आहे. या सर्व स्तरावर दोन विभागांमध्ये हे बक्षिसे प्राप्त होणार आहे. पहिला विभाग हा शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा असेल व दुसरा विभाग हा उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचा असेल. कोणत्याही स्तरावर जिंकलेल्या पारितोषिकाच्या रकमेचा विनियोग करण्याचा अधिकार त्या शाळांच्या गरजांचा प्राधान्यक्रम विचारात घेऊन संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाला देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही होती MUKHYAMANTRI MAZI SHALA SUNDAR SHALA उपक्रमाची माहिती. माझ्या या यूट्यूब चॅनलवर समय अंतर्मनातील आशेची ही एक दुसरी सिरीज सुरू आहे, ज्या सिरीजमध्ये जीवनाशी थेट संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात येते. आपण त्याही सिरीजचा लाभ घेऊ शकता. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाकरिता आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.